नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत मसाला शेंगदाणे। तर त्यासाठी आपण हे शेंगदाणे घेतलेले आहे, दोन कप दोन कप इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे, स्वच्छ म्हणजे व्यवस्थित निवडून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण हे पाणी घालू, थोडेसे ओले करून घ्यायचे त्यांना आपल्याला. तर हे काढून घेऊ आपण. इथे घेतलं आपण बेसन पीठ अर्धा कप, इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण. हिंग घालू. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होण्यास मदत होते, अगदी शेंगदाणे बाहेर जसे मिळतात तसे छान कुरकुरीत होतात. आता आपण इतर मसाले घालणार आहोत, जसे मी टाकेल तसं तुम्हाला सांगणार आहे. इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तर ही घरगुती तिखट आहे आपलं, ते घातलेलं आहे आपण. आणि आता हे काश्मीरी लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे आपण. त्याचबरोबर थोडासा गरम मसाला, हळद, थोडंसं काळं मीठ घालू, चाट मसाला घालू. इथे आपलं रेग्युलर जे मीठ खातो ते मीठ घालू आपण. व्यवस्थित मिक्स करू, अगदी सर्व मसाले मिक्स करून घेऊ पिठामध्ये. आणि आता आपण हे जे शेंगदाणे धुवून घेतलेले आहे ते घालणार आहोत यामध्ये. अगदी सर्व शेंगदाणे घातलेले आहे आपण इथे. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्वीकडे पीठ छान कोट झालं पाहिजे शेंगदाण्यांना. हलक्या हलक्या हाताने अगदी. तर हे बघा मस्त कोट झालेला आहे. पण आता आपल्याला अजून परत थोडंसं अगदी हलकं हलकं पाणी घालून मिक्स करायचं आहे. फक्त असा हपका मारायचा आहे पाण्याचा आपल्याला, आणि परत असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा परत थोडंसं असं हपका मारू पाण्याचा आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही असं टॉससुद्धा करू शकता बघा. तर बघा इथे मस्त पीठ आणि मसाले एकदम मस्त कोट झालेले आहे आपले शेंगदाण्यांना. आणि इकडे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला. इथे तेल तापलं का बघू आपण. थोडंसं चांगलं तप तापू द्यावं लागेल आपल्याला तेल. तर इथे शेंगदाणे आपण असे झाऱ्यावरती घेऊ आणि घालू तेलामध्ये. तर आता हे शेंगदाणे तेलामध्ये सोडू आपण.
हलवून घेऊ एक वेळा. तर आता बघा हे असे थोडेसे हलवले म्हणजे काय मोकळे मोकळे होतात. तर इथे शेंगदाणे छान तळून झालेले आहे, ते काढून घेऊ आपण. मस्त कुरकुरीत असे छान झालेले आहेत. हे बघा किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. अशाच प्रकारे सर्व शेंगदाणे तळून घेऊ आपण. आणि इथे आपण हे गावरानी शेंगदाणे घेतलेले आहे, कारण शक्यतोवर इथे लांब शेंगदाणे जे असतात गुजरातचे किंवा आपले सोलापूरचे वगैरे ते हायब्रिड शेंगदाणे असतात, ते तुम्ही वापरू शकता इथे. म्हणजे पण आपण इथे हे घरचे आपले दाणे आहे, त्यामुळे आपण हे शेंगदाणे गावरानी जी शेंग असते त्याचाच वापर केलेला इथे. अगदी मंद आचेवर होऊ द्यायचे यांना, म्हणजे आतमध्ये पण छान शेंगदाणे आपले छान कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपले हे शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. तर इथे आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. आता आपण वरतून थोडासा वरतून मसाला घालणार आहोत. तर त्यासाठी मसाला तयार करून घेऊ आपण. इथे तिखट घेतलेलं आहे आपण, काळं मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला मिक्स करून घेऊ. आणि आता हा मसाला जो तयार केलेला आहे तो आपण गरम गरम या शेंगदाण्यांवरती घालणार आहोत. हातानेच घालू आपण, व्यवस्थित पसरतो छान. थोडंसं हे बघा किती छान कुरकुरीत झाले आपले शेंगदाणे, मसाला शेंगदाणे. परत थोडासा मसाला घालू. तर अशा प्रकारे आपले मस्त कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. कसं आपण बाहेरून आणतो, आपल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे आपल्याला बाहेर मिळतात, हल्दीराम आहे, गोपाल आहे, असे इतर मसाले सर्व आपल्याला शेंगदाणे मिळतात वेगवेगळ्या कंपन्यांचे. पण अशा प्रकारे जर आपण घरी बनवून घेतले, अशा प्रकारे डबा भरून आपण ठेवू शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण हे खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपले चटपटीत कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.